रामराम मंडळी! एक खरं सांगा, पिकावर एखादा रोग पडला किंवा कीड दिसली की आजही तुम्ही धावत पळत कृषी केंद्रावर जाता का? तिथे जाऊन रांगेत उभं राहायचं आणि हजारो रुपयांची औषधं आणायची? अहो, आता हे थांबवा, कारण आता तुमची ही सगळी धावपळ वाचणार आहे. कशी? तर महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने आणि पोकरा प्रकल्पाने खास तुमच्यासाठी आणला आहे तुमचा स्वतःचा डिजिटल शेतीमित्र, ज्याचं नाव आहे MahaVistar A I. हे ॲप म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आता थेट त्यांच्या मोबाईलवर. चला तर मग बघूया हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये कसं घ्यायचं. अगदी सोपं आहे. तुमच्या मोबाईलचं गुगल प्ले स्टोअर उघडा आणि तिथे M A H A MahaVistar A I असं सर्च करा. हे असं हिरव्या रंगाचं कृषी विभाग महाराष्ट्र शासन असं लिहिलेलं ॲप दिसेल. ते इन्स्टॉल करून घ्या. आता ॲप उघडल्यावर तुम्हाला दोन पर्याय दिसतील, एक शेतकरी I D आणि दुसरा मोबाईल नंबर. गडबड करू नका. जर तुमच्याकडे शेतकरी I D नसेल तर सरळ मोबाईल क्रमांक हा पर्याय निवडा. नवीन आहात ना? मग खाली नोंदणीसाठी येथे क्लिक करा यावर बोट ठेवा. इथे तुमचं नाव टाका, मोबाईल नंबर टाका आणि तुमच्या जिल्ह्या तालुक्याची माहिती अचूक भरा. तुम्हाला एक एस एम एस येईल, त्यातला ओ टी पी टाकला की झालं तुमचं काम फत्ते. आणि हो, एक सोपा लक्षात राहील असा पासवर्ड सेट करायला विसरू नका बरं का. आता आपण आलोय ॲपच्या मुख्य स्क्रीनवर. मित्रांनो, शेती करायची म्हणजे निसर्गाचा भरवसा हवाच. म्हणूनच हे ॲप तुम्हाला पुढच्या पाच दिवसांचा अचूक हवामान अंदाज देतं. पण त्याआधी एक महत्त्वाचं काम करा. इथे पीक निवडावर क्लिक करा. तुमचं पीक, समजा सोयाबीन किंवा कापूस निवडा आणि त्याची पेरणीची तारीख टाका. तुम्ही म्हणाल तारीख कशाला? अहो, जर ॲपला तुमची पेरणीची तारीख माहीत असेल तरच ते तुम्हाला योग्य वेळी योग्य सल्ला देऊ शकेल ना. आता बघा दोन जादुई फीचर्स ज्यामुळे तुमचे पैसे वाचणार आहेत. पहिलं म्हणजे खत मात्रा गणित. अंदाजपंचे खत टाकून जमिनीचा पोत कशाला बिघडवताय? या पर्यायावर क्लिक करा. तुमचं क्षेत्र आणि पिकाचं नाव टाका. हे ॲप तुम्हाला अचूक सांगेल की पिकाला नेमकं किती खत हवंय. आणि समजा तुम्ही वापरत असलेलं खत दुकानात नसेल तर हे ॲप त्याला पर्यायसुद्धा सुचवतं बरं का. दुसरं फीचर म्हणजे कीड व रोग. पिकावर अळी दिसतीये पण नक्की कोणती आहे ते कळत नाहीये. काही काळजी नको, इथे क्लिक करा आणि फोटो बघून आपल्या पिकावरची कीड ओळखा. हे तुम्हाला जैविक उपाय तर सांगेलच, पण गरज पडल्यास रासायनिक औषधं कोणती फवारायची हे सुद्धा सांगेल. आता या ॲपमधलं सर्वात भारी फीचर तज्ज्ञाला विचारा, म्हणजेच ए I chatbot. इथे खाली बघा, एक प्रश्नचिन्हाचा आयकॉन आहे. तिथे क्लिक करा आणि माईकचं बटन दाबून आपल्या गावरान भाषेत विचारा. उदाहरणार्थ, कापसावरील बोंडअळी कशी रोखावी किंवा उद्याचे हवामान कसे आहे.
तुम्ही प्रश्न विचारला नाही की अवघ्या काही सेकंदात तुम्हाला कृषी विद्यापीठाच्या माहितीवर आधारित अचूक उत्तर मिळेल. तसंच माल पिकवलाय पण भाव मिळत नाही, मग बाजार भावमध्ये जाऊन चेक करा. भाव कमी असतील तर माल विकू नका. तो साठवण्यासाठी जवळचं गोदाम कुठे आहे ते सुद्धा तुम्ही इथेच बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पेरणीपासून ते विक्रीपर्यंत आणि अवजारे भाड्याने घेण्यापासून ते सरकारी योजनांपर्यंत सगळं काही आता तुमच्या बोटावर आहे. म्हणूनच आजच गुगल प्ले स्टोअरवर जा आणि MahaVistar A I हे ॲप डाउनलोड करा. पण थांबा, व्हिडिओ बंद करण्याआधी एक छोटं काम करा. तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कोणत्या कोपऱ्यातून बघताय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव नक्की लिहा. मलाही बघायचं आहे की आपला हा डिजिटल शेतीचा मेसेज कोणत्या गावात आणि कुठल्या वाडी वस्तीवर पोहोचलाय. आणि हो, जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओमुळे तुमचा फायदा झालाय तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ इतर गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला मदत होते. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटा दाबायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच समजेल. लवकरच भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत काळ्या आईची सेवा करत राहा. जय जवान, जय किसान.